शिरपूर येथील उपविभागीय कार्यालयाने परिसरातील पक्ष्यांसाठी एक प्रशंसनीय आणि अनोखा उपक्रम सुरू केला आहे. कार्यालयाच्या आवारात कावळ्यांसाठी नियमितपणे पाण्याची सोय करण्यात आली आहे. तसेच त्यांना दिवसातून तीन वेळा खाण्यासाठी अन्न देखील पुरवले जात आहे. उन्हाळ्याच्या तीव्रतेत अनेक पक्ष्यांना पाण्याची आणि अन्नाची उपलब्धता कमी होते. ही बाब लक्षात घेऊन उपविभागीय अधिकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी एकत्र येत हा स्तुत्य निर्णय घेतला. कार्यालयाच्या आवारात वेगवेगळ्या ठिकाणी पाण्याची भांडी ठेवण्यात आली आहेत, जी नियमितपणे भरली जातात. यासोबतच दिवसभरात तीन वेळा ठराविक ठिकाणी कावळ्यांसाठी भाकरीचे तुकडे, धान्याचे दाणे आणि इतर खाद्यपदार्थ ठेवले जातात. या उपक्रमामुळे परिसरातील कावळ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आता त्यांना अन्नाच्या आणि पाण्याच्या शोधात दूरवर भटकण्याची गरज भासत नाही. कार्यालयाच्या आवारात कावळ्यांची नियमितपणे वर्दळ दिसून येते आणि कर्मचारी देखील मोठ्या आनंदाने त्यांची काळजी घेतात. उपविभागीय कार्यालयातील एका कर्मचाऱ्याने सांगितले की पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रत्येक जीवाचे महत्त्व आहे. उन्हाळ्यात पक्ष्यांची होणारी गैरसोय पाहून आम्हाला वाईट वाटले. त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून हा छोटासा प्रयत्न सुरू केला आहे. याचा सकारात्मक परिणाम पाहून आम्हाला खूप आनंद होत आहे. शिरपूर उपविभागीय कार्यालयाचा हा उपक्रम इतर शासकीय आणि अशासकीय कार्यालयांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे. या लहानशा प्रयत्नातून आपण निसर्गाचे आणि वन्यजीवांचे संरक्षण कसे करू शकतो, याचे हे उत्तम उदाहरण आहे. परिसरातील नागरिकांनी देखील या उपक्रमाचे कौतुक केले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आता आपण आहोत शिरपूर शहरातील उपविभागीय कार्यालय या ठिकाणी आणि या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांच्या प्रेरणेतून त्यांचे कर्मचारी या ठिकाणी या पक्ष्यांसाठी पाणी ठेवतायत, खाणंही देत आहेत. आता जर आपण पाहायला गेलं तर उष्णतेचा पारा हा जवळजवळ 140 ते 142 अंशावर आहे. इथं मी सुद्धा घामाघूम झालेलो आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या चिमुकल्या पक्ष्यांसाठी ह्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी केलेला हा उपक्रम खरंच प्रशंसनीय आहे. या ठिकाणी बघू शकता आपण, या ठिकाणी ह्या प्राण्यांना खाण्याची आणि पाण्याची सोय यांनी वेळोवेळी करून दिलेली आहे. या ठिकाणी पाणी हे आपण माणूस मागून माणसाला पाणी मिळू शकतं, पण पक्ष्यांना पाणी मिळू शकत नाही आणि प्राण्यांसाठी यांनी ही पाण्याची अशी उत्तम सोय करून दिलेली आहे. यातून बोध म्हणजे हे काम जरी छोटं असलं, काम खूप छोटं आहे, पण याच्यातला बोध खूप मोठा आहे. आपण सुद्धा आपल्या घरासमोर, आपल्या गच्चीवर, आपल्या ऑफिससमोर असं काहीतरी करू शकतो, एवढे मात्र.